आज चिकनच्या भाजीला मागं टाकणारी अशी फणसची भाजी बनवायची. त्यासाठी काय करायचं, असं कच्चवालं फणस घ्यायचं बरं का. जास्त पण असं निबर नाही घ्यायचं, मिडियमचं घ्यायचं आणि त्याला धुवून घ्यायचं असे तुकडे करून चांगले. आणि परत थोडं पाणी टाकून मीठ टाकून याला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. नंतर हिरव्या वाटण्यासाठी ओलं खोबरं घ्यायचं इथं बरंच, ओलं नसलं तर सुकं घ्या, थोडंसं भिजवून घ्यायचं बरं का. नंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या थोड्याशा, अद्रक लसूण आणि बरीच कोथिंबीर घ्यायची. थोडंसं पाणी टाकून याला बारीक करून घ्यायचं, आपण चटणी करतो नारळाची तशी. नंतर त्याच भांड्यामध्ये दोन तीन तीन टमाटे घेतले मी इथं, त्याला पण प्युरी करून घ्यायची. आणि तीनच कांदे पण घेतले, त्याला बारीक कापून घ्यायचं, याची प्युरी नाही करायची. तोपर्यंत फणस शिजलेलं असतं, त्याला काढून घ्यायचं. दुसरी एक कढाई ठेवायची बरं का, आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून ह्या फणसाला आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे टेस्ट चांगली येते डायरेक्ट टाक तसंच टाकण्यापेक्षा. नंतर ते झालं का त्याला काढून घ्यायचं आणि दुसऱ्या कढईत परत तेल टाकायचं बरंच थोडंसं. कडक कडलं का तेल लगेच आपलं मोहरी टाकून द्यायची, जिरे टाकायचे आणि लगेच कांदा कापलेला टाकायचा. आता या कांद्याला आहे ना थोडंसं लाल होईपर्यंत, म्हणजे कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं बरं का चांगलं. कांदा थोडा जास्तच परतायचा याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे, त्याच्यात टाकायचे लाल मिरची पावडर, घरातला काळा मसाला टाकायचा आणि हळद टाकायची. याला अर्धा मिनटं असं भाजून घ्यायचं याच्यात आणि नंतर हिरवं वाटण टाकून द्यायचं. आता ह्या हिरव्या वाटणाला अद्रक लसूण असल्यामुळं जरा चांगलं भाजायचं, दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. नंतर धन्याची पावडर टाकायची आणि लगेच आपण टमाटरची प्युरी टाकून द्यायची ही आपली बनवलेली. आता या टमाटरच्या प्युरीला पण चांगलं चार पाच मिनटं भाजून घ्यायचं बरं का. गॅस हाय नाही ठेवायचंच, नाही सगळं लागतं खाली. मीठ टाकून परतायची म्हणजे चांगली परतली जाते. चार पाच मिनटासाठी परतून घ्या. परतली का त्याच्यामध्ये अशा हिरव्या कापून मिरच्या टाकून द्यायच्या उभ्या, म्हणजे टेस्ट लय भारी येते या हिरव्या मिरच्यांनी. आणि जे आपण उकडलेलं होतं ना फणस, त्याचं जे पाणी उरलेलं होतं ना ते पण त्याच्यात द्यायचं टाकून. आता थोडं पाणी आटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आणि नंतर उकळलेलं फणस ह्याच्यात टाकून द्यायचं आपण. आणि आता मिक्स करून घ्यायचं फक्त, काही याला परतून द्यायची गरज नाही. आणि नंतर पाणी याच्यात गरम करून टाकायचं बरं का, थोडंसं म्हणजे चांगलं राहतं, तरी वगैरे पण चांगली येते, त्याच्यामुळं पाणी गरम करून टाकायचं. पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, जास्त पण पातळ नाही भाजी चांगली लागत ही, मीडियम म्हणजे जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आणि मग नंतर आता याला सात ते आठ मिनिट चांगलं बारीक मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा आणि अशी कापून कोथिंबीर अशी वरून टाकून द्यायची. आणि मग काय घ्यायची ना खायला, खूप छान भाजी लागते ही. अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, तुम्हाला ही भाजी खूप आवडणार. कारण की अशी कोणी म्हणणारच नाही की ही अशी फणसाची भाजी केलेली आहे. नारळ वगैरे हिरव्या वाटणाने केलेली ना, ती खूप मस्त होती भाजी. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि बनवली का मला कमेंट करून नक्की सांगा की आम्ही बनवली म्हणून. आणि ही भाजी ना चपाती बरोबर तर लागतेच छान, पण भाताबरोबर सुद्धा खूप मस्त लागते बरं का. जास्त कॉम्बिनेशन याचं भाताबरोबरच छान लागतं, कारण आपण ही बनवली साऊथ इंडियनच्या टाईपमध्ये बनवली, त्याच्यामुळे खूप सुंदर टेस्ट येते याची.